जय शिवराय मित्रांनो. 16 जिल्ह्याचा 25% अग्रिमचा पीक विमा कधी वाटप होणार आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे, किती शेतकरी बाधित आहेत, या संदर्भात सविस्तर अशी संपूर्ण अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर मी गणेश ठाकरे, स्वागत आपलं Krushi_Satabar या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, असेच अपडेट आपल्याला पाहायचे असतील तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा मिळणं अपेक्षित होतं, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नाहीत. यासाठी आता 16 जिल्ह्यात नुकसान भरपाई पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये हिंगोली जिल्ह्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये सोयाबीन या पिकासाठी 180 कोटीचा 25% अग्रिमचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर रबीत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. कापूस आणि तूर या पिकासाठी परत 40 लाखाचा 25% अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, 220 कोटीचा 25% अग्रिमचा पीक विमा टोटल मिळून या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे. या जिल्ह्यातसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात जवळपास 10,000 शेतकरी यामध्ये बाधित आहेत. तर 10,000 शेतकऱ्यांसाठी 8 लाखाचा 25% अग्रिमचा पीक विमा मिळणार आहे. लातूर जिल्ह्यात शेतकरी जे आहेत ते 3 लाख एवढे शेतकरी बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांना 245 कोटीचा अग्रिमचा 25% अग्रिमचा पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. नागपूर जिल्ह्यात 65,000 एवढे शेतकरी बाधित आहेत, तर 53 कोटी एवढा 25% अग्रिमचा पीक विमा या जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे. परभणी जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप करण्यात आलेलं आहे. यामध्ये 5 लाख शेतकरी बाधित होते, तर 206 कोटीचा 25% अग्रिमचा पीक विमा जे या जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे. जालना जिल्ह्यात 3 लाख एवढे शेतकरी बाधित आहेत, तर या जिल्ह्यासाठी 70 कोटीचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी 229 शेतकरी एवढे बाधित आहेत आणि या शेतकऱ्यासाठी 14 लाख एवढा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अकोला जिल्ह्यासुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आलेला आहे, तर उर्वरित शेतकऱ्यांनासुद्धा लवकरच याचं वाटप होणार आहे. यासाठी 1,78,000 शेतकरी एवढे बाधित होते आणि या शेतकऱ्यांसाठी 98 कोटीच्या 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यात 5 लाख एवढे शेतकरी बाधित आहेत. 19 कोटीचा 25% अग्रिमचा पीक विमा या जिल्ह्यासाठी मंजूर झालेला आहे. बुलढाणा जिल्ह्यात 36,000 एवढे शेतकरी बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी 19 कोटीचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर बीड जिल्ह्यातसुद्धा काही प्रमाणात वाटप झालेले आहे. यामध्ये 7 लाख एवढे शेतकरी, 7,77,000 एवढे शेतकरी बाधित होते आणि या शेतकऱ्यांसाठी 200 कोटीचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर सांगलीसाठी 99,000 एवढे शेतकरी बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी 22 कोटी 30 लाखाचा 25% अग्रिमचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यात 40,000 एवढे शेतकरी बाधित आहेत आणि या शेतकऱ्यासाठी 6 कोटी 76 लाखाचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. सोलापूर जिल्ह्यासाठी 1,03,000 एवढे शेतकरी बाधित आहेत आणि या शेतकऱ्यांसाठी 111 कोटीचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर अहमदनगर जिल्ह्यासाठी जवळपास 2 लाख एवढे शेतकरी बाधित आहेत आणि या शेतकऱ्यासाठी 170 कोटीचा अग्रिमचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे. जळगाव जिल्ह्यात 1 लाख शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यासाठी 4 कोटी 90 लाख 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात 3 लाख एवढे शेतकरी बाधित आहेत, 3,50,000 एवढे शेतकरी बाधित आहेत आणि या शेतकऱ्यासाठी 155 कोटीचा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी 25 ते 30% अग्रिमचा 25% पीक विमा हा वाटपसुद्धा झालेला आहे. तर उर्वरित शेतकऱ्यांना म्हणजे 70% जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. 70% म्हणजे शेतकरी उर्वरित 70% शेतकरी हे बाकी आहेत आणि या शेतकऱ्यांना 70% अग्रिमचा 25% पीक विमा हा वाटप होणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आला नव्हता, पीक विमा कंपनीचे काही ॲक्सेप्ट तर शेतकऱ्यांच्या काही त्रुटी असल्याकारणाने याचं वाटप करण्यात आलं नव्हतं. अशा शेतकऱ्यांसाठी आता उर्वरित 70% 25% अग्रिमचा पीक विमा म्हणजे 70% उर्वरित शेतकरी आणि 25% अग्रिमचा आपला मंजूर झालेला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा होणार आहे. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्कीच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.